दत्तप्रभूंच्या या मंदिरासमोर जेव्हा आदिलशाह बादशाह सुद्धा नतमस्तक झाला, ज्या ठिकाणाला दत्तप्रभूंची राजधानी म्हटलं जातं. मंडळी, जाणून घेऊया अशाच माहितीपूर्ण या व्हिडिओमध्ये नेमकं कुठलं मंदिर आहे त्याविषयी आपण आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, नरसोबाच्या वाडीतील दत्तप्रभूंच्या मंदिरावर कळस नाही, काय कारण आहे? दत्त जयंतीच्या दिवशी या मंदिराची काय खासियत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि याच भूमीवर अनेक देवी देवतांच्या स्पर्शाने पावन झालेली आपली भूमी आहे. आज दत्त जयंती निमित्ताने आपण एका अशाच तीर्थक्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत की ज्यापुढे खुद्द आदिलशाह बादशाहसुद्धा नतमस्तक झाला होता. ते ठिकाण म्हणजे दत्तात्रयाचे अवतार नरसिंहवाडी सरस्वती स्वामीच्या पदस्पर्शाने पावन झालेले श्री नरसिंहवाडी आहे. हे ठिकाण कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यात नरसोबाची वाडी म्हणून प्रचलित आहे. मंडळी, जाणून घेऊया या ठिकाणाबद्दल थोडक्यात. दत्तप्रभूंची राजधानी म्हणजे दत्तात्रयांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वतीचे या ठिकाणी बारावे वास्तव्य होते. असे सांगितले जाते की श्री नरसिंह सरस्वतींनी या पाच तपश्चर्याने केली होती आणि त्यांच्याबद्दलचे अनेक चमत्कार येथे घडल्याने सांगितले जाते. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून त्यांना ओळखले जाते. अशा या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून यांना स्थान आहे. वासुदेवानंदन सरस्वती उर्फ टेंबेस्वामींनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव केलं आणि नरसिंहवाडीला दत्तप्रभूंची राजधानी असे संबोधले गेले आहे. मंडळी, आदिलशहाने इथेच केला होता नवस, बांधले होते नरसोबावाडीचे मंदिर. मंडळी, ऐतिहासिक माहितीनुसार नरसोबावाडीचे हे मंदिर विजापूरच्या आदिलशहाने बांधले आहे. विजापूरच्या बादशहाच्या मुलीचे डोळे गेल्यामुळे तिला अंधत्व आले, तेव्हा बिदरच्या बादशाच्या सांगण्यावरून आदिलशहा नरसिंहवाडीत आला. त्याने गुरूंचे दर्शन घेतले आणि नवस बोलला. पुजाऱ्याने जो अंगारा दिला तो त्या मुलीच्या डोळ्याला लावला असता तिला दृष्टी प्राप्त झाली. त्यामुळे बादशाह आनंदी झाला. त्यांनी कृष्णा नदीवरील औरवाड आणि गौरवाड ही दोन गावे देवस्थानच्या पूजे चर्च चर्चेसाठी इनाम दिली अशी नोंद आढळते. मंडळी, मंदिरावर तुम्हाला कळस आढळणार नाही. नरसोबाच्या वाडीचे मंदिर विजापूरच्या मुसलमान बादशाने बांधले असल्याने त्यावर कळस नाही. हे मंदिर म्हणजे एक लांबट आकाराची उंच अशी वास्तू आहे आणि त्यासमोर संत वाहणाऱ्या कृष्णेचा विस्तीर्ण घाट आहे. नरसोबाच्या वाडीचा उल्लेख अमरापूर या नावाने गुरुचरित्रात आला आहे. त्यामुळे ठिकाण दत्तभक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचे मानले जाते. येथे नरसिंह सरस्वतीच्या मंदिराव्यतिरिक्त रामचंद्र योगी यांची समाधी आहे. मंडळी, नरसिंह सरस्वतींची तब्बल बारा वर्षे तपश्चर्या इथेच आहे.
तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये करंजा येथे नरसिंह सरस्वतीचा जन्म झाला. तेराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. दरम्यान चौदाशे एकवीस साली त्यांचा मुक्काम औदुंबर क्षेत्री होता. तर चौदाशे बावीसमध्ये कृष्णा पंचगंगा सं संगम नजीकच्या गावात होता. नरसिंह सरस्वतींनी येथे तब्बल बारा वर्षे तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर चौदाशे चौतीसमध्ये त्यांनी येथे औदुंबर वृक्षतळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू अशी ग्वाही भक्तांना दिली. ज्यानंतर गाणगापुरी प्रस्थान ठेवले. दत्तपादुका ज्या ठिकाणी कधीही झिजत नाही. मंडळी, कृष्णा नदीच्या घाटावर मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली मंदिर आहे. मंदिरातच नरसिंह सरस्वती स्वामींनी स्थापन केलेल्या दत्तपादुका आहेत. वाडीहून गाणगापूरला जाताना योगिनीच्या आग्रहावरून स्वामींनी वालुकामय पाषाणाच्या या पादुकांची स्थापन स्थापना केली. त्यावरील सततच्या अभिषेकाने त्या झिजत नाहीत, म्हणून त्याची घडण चंद्रकांत पाषाणाची असावी असे मानले जाते. पादुकांची पूजा अर्चा येथे अखंड सुरू असते. मंडळी, मनोहर पादुक पादुका मंदिराची खासियत आहे. यानंतर जेव्हा नरसिंह सरस्वती गाणगापूरला जायला निघाले तेव्हा योगिनीच्या आग्रहावरून त्यांनी आपल्या पादुका इथेच ठेवल्या. या वालुकामय पाषाणाच्या पादुकांना मनोहर पादुका असे नाव दिले आहे. या मनोहर पादुका मध्यान्ही पूजा केली जाते. मंदिराभोवती मोठ्या गोलाकार मंडप असून त्याला चारही बाजूला उंच व विस्तृत खांब आहेत. मधोमध श्रीगुरु ज्या औदुंबर वृक्षाखाली बसत असत तो वृक्ष आणि त्याखाली कृष्णा नदीन्मुख त्या मनोहर पादुका आहेत. या गाभाऱ्याचे दार अतिशय लहान आहे. पादुका ज्या सभागृहात आहेत त्या दर्शनी भागावर चांदीचा अलंकृत पत्र पत्रा मडविला आहे. मधोमध गणेशपट्टी, त्यावर आजूबाजूला मयूर व जय विजय आणि त्यांच्यावरील बाजूस नरसिंह सरस्वती महाराजांची प्रतिमा आहे. त्यांच्या एका बाजूला स्वयंभू श्री गणेशांची भव्य मूर्ती असून तिची पूजा केली जाते. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय गुरुदेव दत्त.